नमस्कार शेतकरी मित्रांनो, बाजारभाव, शेतीविषयक आणि हवामान अंदाज या माहितीसाठी आत्ताच Rockgyan website या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज आपण 18 डिसेंबर 2023 सोयाबीन या पिकाचे बाजारभाव पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण छत्रपती संभाजीनगरचे पाहू. आवक होती 11 क्विंटल, कमी दर 4750 रुपये, जास्तीचा दर 4750 रुपये, सर्वसाधारण दर 4750 रुपये. तसेच धाराशिव जिल्ह्यात 375 क्विंटल आवक होती आणि 4801 रुपया सर्वात कमी दर, सर्वात जास्त दर 4801 रुपया, सर्वसाधारण दर 4801 रुपया. तसेच पुढील जिल्ह्यात तो म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये पिवळा क्वालिटीचा सोयाबीन 90 क्विंटल आवक 4700 रुपये सर्वात कमी दर, जास्तीचा दर आहे 4795 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4750 रुपये. तसेच यवतमाळ जिल्ह्यातील पिवळा क्वालिटीचा सोयाबीन 145 क्विंटल आवक, सर्वात कमी दर 4685, सर्वात जास्तीचा दर 4800, सर्वसाधारण दर 4785. दुसऱ्या पिकाचे बाजारभाव पाहू. सर्वप्रथम आपण यवतमाळ जिल्ह्यातले पाहू. यामध्ये आवक होती 4500 क्विंटल आवक, सर्वात कमी दर होता 6500 रुपये, सर्वात जास्तीचा दर होता 7020 रुपये, सर्वसाधारण दर होता 6850 रुपये. तसेच पुढील कापूस या पिकाचे बाजारभाव बघू. त्यामध्ये राळेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 1 क्विंटल आवक, सर्वात कमी दर 6500, 7020 रुपये, सर्वसाधारण दर होता 6850 रुपये. सर्वात अखेरीला आपण धान या पिकाचे बाजारभाव बघू. यामध्ये भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 1010 जातीच्या धानाची आवक होती 949 आणि सर्वात कमी दर होता 1881 रुपये क्विंटल, सर्वात जास्तीचा दर होता 1951 रुपये, सर्वसाधारण दर होता 1916 रुपये. त्याचबरोबर लाखांदूर HMT या जातीच्या धान बघू. यामध्ये 605 क्विंटल आवक होती आणि सर्वात कमी दर होता 2800 रुपये आणि सर्वात जास्तीचा दर होता 2900 रुपये आणि सर्वसाधारण होता 2850 रुपये. त्याचप्रमाणे गडचिरोली जिल्ह्यात जय श्रीराम या क्वालिटी जातीचा धान 51 क्विंटल आवक होते आणि सर्वात कमी दर होता 2500 रुपये, सर्वात जास्तीचा दर होता 3100 रुपये आणि सर्वसाधारण दर होता 2755 रुपये.
त्याचप्रमाणे पोंभुर्णी या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जय श्रीराम या जातीच्या धानावर आवक होती 5891 क्विंटल. सर्वात कमी दर होता 2800 रुपये क्विंटल. सर्वात जास्तीचा दर होता 3000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर होता 2900 रुपये क्विंटल. हे होते आजचे बाजारभाव. अशाच नवनवीन माहितीसाठी Rockgyan website या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.